एक सांगू इच्छित उदाहरण द्यायचं कारण काही दिवसापूर्वी तिकीट देण्याच्या विषयी या तीन पक्षात थोडीशी चर्चा होत असताना आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार हे सर्वाधिक श्रेष्ठ आहेत असं ते स्वतः सांगत होते त्याचं कारण एक उदाहरण देऊ सांगतो तुम्हाला शर्यत लागली होती शर्यत लागली असताना शर्यतीच्या रणांगणात जर बघितलं तिथं रनर एकटा जमीनदार होता अजून त्यांना तारीख डिक्लेअर व्हायची होती त्याची निवडणूक फॉर्म भरता त्याच्या आधी एकटा बळ सुटला सांगत होता मीच पहिलाय मीच पहिलाय मीच पहिलाय अशी अवस्था स्वतःची आहे का आज माझा दावा आहे त्याला सर्व त्या रणांगणात आमचा उमेदवार आज आलेला आहे आणि आता रणांगणांचा कोण पहिला येतो ते दाखवून देण्याची वेळ कार्यकर्ते त्यांची आहे कोणी नसताना मी पहिला पण हे खूप सोपं असतं आणि त्या तो एक नंबरचा थक माणूस आहे हे सांगायला सुद्धा मी कारण सांगतो त्यांच्यासोबत सोबत मी मागच्या कालखंडात नऊ ते चौदा आमदार म्हणून काम केलेलं आहे काम करत असताना ही जी पद्धत आहे लोक पुढे असले की फोन उचलायचा कुठलाही अधिकारी असला त्याच्या आई माईपर्यंत शिव्या द्यायच्या आणि पुन्हा जर तुम्हाला विचारला त्याला अरे असं बोलावंच लागत असं म्हणून सांगितलं मी जरा सहा महिने या विचारपीठावर पीए खोचले का आहे त्यांनी विचाराव स्वतः खासदार मी तुला सांगतो या सभागृहाचा पुढच्या कालखंडात जर तुला सदस्य राहायचं असेल तर ही तुझी स्टाईल बदलून टाक हे खोटं बोलायचं बदलून टाक आणि काहीतरी भेगावा बदलून टाक काय मी सांगितलं की माझे मामा लोक करते त्याला माहित नाही असं सांगायचं आणि मी त्याला सांगितलं होतं तू पुन्हा या सभागृहाचा सदस्य नाही आणि जीवावर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी बोलत असताना एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो मागच्या कालखंडात जेवढं मताधिक्य तुला मिळालं होतं त्याच्या दुप्पटीपेक्षा जास्त मताधिक्य ही पहिली कार्यकर्ते पराभव केल्याशिवाय राहणार नाही हा ना विश्वास ना माझ्या मनात आहे आपण खासदार म्हणून केलेल्या कामाची त्याची विचारपूस करावी सगळ्यांनी सांगितलंय त्या खोलात मी जाणार नाही त्याचा सगळा वरिष्ठ नेते मंडळी घेतील त्याच्या फोनचा विषय करणार नाही मी आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे अर्चना ताई पाटलांना पेक्षाही घड्याळ्या मतदान चिन्हावर आपल्याला मतदान करायचं आहे काही दुविधा मन असतील काही कार्यकर्त्यांच्या मनात असेल शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी आणि काही घटक पक्षांची ही महायुती आहे तेव्हा उमेदवार कुठला पक्ष हे तुमच्या मनात किंतू पर्यंत असेल तर नंतरपराच निवेदन करतो मी तुम्ही कार्यकर्ते म्हणून घराघरात गेल्यानंतर प्रत्येक मतदाराला सांगितलं पाहिजे आम्ही महायुतीचा प्रचार करत आहोत आणि आमच्या या उमेदवाराला मतदान केल्यानंतर देशातल्या सर्वाधिक मोठ्या नेत्यांना नेमण्याचा म्हणजे देशाचे पंतप्रधान तयार करण्याचा अधिकार तुमच्या या अंमत आशीर्वादाने मिळणार आहे तेव्हा या देशाचा पंतप्रधान निवडण्यासाठी आपण आपलं मतदान अमूल्याचं मतदान घड्याळ्या चिन्हाकडून बटन दाबून